अध्यक्ष महाराज, तो तुमचा अधिकार आहे. अध्यक्ष महाराज, अधिवेशन काळ चाललेला आहे आणि बावीस तारखेला अध्यक्ष महाराज पहाटे पाच वाजता कर्जाला कंटाळून विष प्राशन करून शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. अध्यक्ष महाराज, बाळकृष्ण अलोने
निवेदनची गरज नाही.
यांचं सोनी या गावचे, तालुका लाखांदूर, दोन एकर जमीन असलेला हा शेतकरी यंदाच्या खरीप हंगामात त्यांनी धान पिकाची लागवड केली असते. अध्यक्ष महाराज, यावर्षी पुराची परिस्थिती भयानक होती आणि त्याचं पीक पूर्ण नाहीसं झालं होतं अध्यक्ष महाराज. आणि अध्यक्ष महाराज, पीक नाहीसं झाल्यानंतर त्याला जी आर्थिक मदत मिळायला पाहिजे होती, पुरामुळे नुकसान झालेलं त्याला मदत, मुलाबाळांचं आयुष्य पूर्ण वर्ष कसं काढायचं आणि घेतलेलं कर्ज कसं परत करायचं आणि त्या याच्यानी या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. अध्यक्ष महाराज, अधिवेशनचा काळ आहे, तुम्ही तुम्हाला अधिकार आहे, स्थगन आपण नाकारलं, पण अध्यक्ष महाराज किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या या सरकारला पाहिजे? कर्जमाफी सरकार करायला तयार नाही, शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव द्यायला तयार नाही. रोज शेतकरी महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करतात अध्यक्ष महाराज, आणि ही गंभीर बाब आहे, ही गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज. आणि या अन्नदात्याला या महाराष्ट्रामध्ये आता जगायलाच काही स्थान नाही, असा काही सरकारचा उद्देश आहे का? आणि म्हणून अध्यक्ष महाराज, आपण निर्णय घेतला आहे, पण माझं आपल्याला सरकारला आपल्या वतीनं आदेश गेले पाहिजेत की तातडीनं या घटनेचं तपासणी करून तातडीनं सरकारने निवेदन परवा केलं पाहिजे. शेवटचा दिवस आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या बाबतची भूमिका आणि सरकारला नसेल करायचं तर सरकारचं काम आहे अध्यक्ष महाराज. पण माझा एक सवाल नेहमी राहील अध्यक्ष महाराज, या सरकारला शेतकऱ्यांच्या किती आत्महत्या पाहिजे तेव्हाच हे सरकार शेतकऱ्यांचं कर्ज माफ करेल आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अत्यानंद निर्माण करेल, हा माझा सवाल नेहमी राहील अध्यक्ष महाराज.
ठीक आहे.
आपण सरकारला निवेदन.
दिलेल्या माहितीची शासनाने नोंद घेऊन उचित कारवाई करावी.
सध्या शेतकरी कर्जमाफीवरती चर्चा सुरू आहे, पण अद्यापही शेतकऱ्यांना कोणताही दिलासा नाही. अधिवेशनाला फक्त आता दोन दिवस उर्वरित आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आता चिंता आहे की शेतकरी कर्जमाफी होणार का नाही. यामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्याची संख्या सुद्धा वाढत असल्यामुळे चिंताजनक आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार का नाही. त्या बाबतीत आर बी आयकडून म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांच्याकडून काही नियमांमध्ये बदल झाले आहेत व त्यांनी ते नियमसुद्धा आता शेतकऱ्यांना सांगितलेले आहे किंवा त्यांनी मुद्दे मांडलेले आहेत. त्यामध्ये महत्त्वाची बातमी म्हणजे आर बी आयने एक बँकेसाठी एक नमूद केले आहे की राज्य सरकारची कर्जमाफी योजना राबविताना तुम्ही काळजी घ्यायची आहे व कर्जमाफी दिल्यानंतर ते फक्त चाळीस ते साठ दिवसांमध्येच पूर्ण करायचं आहे, कारण इतर वेळी तीन हजार तीनशे कोटींचे निधी निधी दिले जाईल, त्यानंतर सहाशे कोटींचे निधी दिले जाईल असे तुम्हाला करता येणार नाही. त्यामुळे आर बी आयने यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहे व शेतकरी कर्जमाफीवर आता प्रश्न उपस्थित आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का नाही. तर महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.